म्हणजे मागणी तर काही नाही मॅडम, आम्ही जो आमच्या शेतामध्ये ऊसाची लागवड केली आहे आणि शेतकरी हा जो शेतीचं नियोजन करतो त्याच्यामागं त्याचं एक आर्थिक म्हणजे घरचा सर्वात मोठा प्रश्न राहतो. त्या घरच्या खर्चानुसार, घरच्या सर्व नियोजनानुसार तो आपल्या शेतामध्ये पिकाची लागवड करत असतो. त्यामध्ये ऊस पीक हा एक हमी पीक म्हणून एक आपल्या बँकेची एक फिक्स म्हणून हे ऊसाची लागवड केली जाते. त्यात मागच्या वर्षी सर्व शेतकऱ्यांनी निर्णय घेतला होता की ऊस लागवड करायची नाही, कारण का कारखान्याचे हाल हे असे असल्यामुळे, कारखान्याचे सगळं त्रासदायक काम असल्यामुळे ऊसाची लागवड आम्ही सर्व शेतकऱ्यांनी न करायचं ठरवले होते. त्यात सर्व कारखान्याच्या अधिकारी लोकांनी आम्हाला ऊस लागवडीसाठी विनंती केली. त्या विनंतीत आम्ही पात्र होऊन शेतकऱ्यांनी एक अजून हिंमत करून ऊसाची लागवड केली. आज आम्हाला कारखान्यात येऊन विनवणी करायला लागू राहिली आहे की आमचा ऊस वेळेत घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. तरी पण आमच्या ऊसाचा अजूनही जो ऊस नोव्हेंबर महिन्यामध्ये जायचा होता, आज तो डिसेंबर एंड येऊनच म्हणजे त्याचं नियोजन काहीच नाही की ऊस कारखान्याला गेला पाहिजे बुवा हे. त्यातही ऊस जाऊनही 6 ते 7 महिने हे पेमेंट जे आहे ते वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष या अशा 3 टप्प्यामध्ये त्याचा पेमेंट मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं कसं, कारण शेतकऱ्याकडे कोणाचा मुलगा शिक्षणाचा आहे, कोणाचं घरी लग्न आहे, कोणाच्या मुलीचं लग्न आहे, कोणाची पत्नी प्रेग्नंट आहे तर तिला दवाखान्यात न्यायची व्यवस्था ही शेतकऱ्याची नाही आहे. आर्थिक बाजू त्याची खूप कमजोर आहे. तो ह्या कारखान्याच्या मार्फत, हे मानस ॲग्रोच्या मार्फत ऊसाची लागवड करून एक आपलं आर्थिक स्थिती मजबूत होईल, बळकट होईल, त्यामुळं ऊसाची लागवड केली आहे. पण त्यातही ह्या कारखान्याच्या नियोजनामुळं सगळं शेतकरी हा हवालदिल झाला आहे. त्याकरिता कारखाना म्हणजे नियोजन व्यवस्थापकांना ही विनंती आहे की आमचा ऊस हा वेळेत कापून नेऊन तो आमच्या शेतकऱ्याच्या पदरात पैसा त्या ऊसाचा टाकण्यात यावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
या आम्ही सर्व हे ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि या ठिकाणी जे आम्ही जमलेलो आहोत तर या कारखान्याचा शून्य नियोजन आहे. नियोजन ढिसाळ असल्यामुळे शेतकरी ते हवालदिल झालेला आहे. या निसर्गाने परिस्थितीने आम्हाला अगोदरच मारलेला आहे. नापिकीने आम्ही सगळे शेतकरी त्रस्त आहोत आणि मागील 8 ते 10 दिवसापासून ऊसतोड चालू आहे. प्रत्येक शेतकऱ्या ज्या ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऊसतोड गेलेली आहे तिथे ऊसतोड ही आज झालेली आहे, मात्र तो माल मात्र 8-8, 10-10 दिवस उतरलेला नाही आहे. अगोदरच या म्हणजे जे काही आपले हे आहे वन्य प्राणी आहे, डुक्कर, त्याच्यापासून आम्ही जे नुकसान झालं ते नुकसान झालं आहे आमचं. आणि ऊसतोड झाल्यामुळे अशी ऊन तपते, त्याच्यामुळे ऊसाचं वजन हे पूर्णपणे कमी होत आहे आणि 12 महिन्याचं पीक आहे ते आमच्या पोटाची भाकर आहे. या 8 दिवसापासून जर त्या शेतकऱ्याच्या ऊसामध्ये जर ऊस राहत असेल तर त्याला आणि आम्हाला पेमेंटसुद्धा वेळेवर मिळत नाही. आज हा शेतकरी जरी इथले संख्येनं खूप जास्त नसला मात्र उद्या त्याचा होणारा उद्रेक हा फार मोठ्या संख्येनं राहणार. या कारखान्यांना ते झेपवणार नाही. शेतकऱ्यांचा उद्रेक होण्याच्या अगोदर आमच्या जेवढ्या काही मागण्या आहे या कारखान्याने त्या समस्या 15 दिवसाच्या आत निकाली काढणार, अन्यथा यापेक्षाही मोठं आणि उग्र आंदोलन आमच्या वतीने करण्यात येईल.